किती पाऊस पडतोय बघा. पाच महिने झाले पण पाऊस अजून सुरूच आहे, जाण्याचं नावच घेत नाही. हे बघा किती अंगणामध्ये पाणी साचलं बघा. हा, आणि हे बघा हे जे भाजीपाला आम्ही रुजवलाय तिथे सुद्धा किती पाणी साचलंय बघा. आणि ही पंदलची धार सुद्धा किती लागली आहे मोठी बघा. किती पाऊस तो बघा, पाऊस का जाण्याचं नाव घेत नाही. आणि किती अंधार पण आहे, अजून मोठाच येणार आहे मला वाटते. ज्या आम्ही मे महिन्यामध्ये पावसाळ्यात भाज्या रुजवल्या होत्या, म्हणजे बी रुजवलं होतं, ते तर वाहून गेलं, खराब झालं. पुन्हा आम्ही बी रुजवलं, त्या वेलींवरती थोडी थोडी भाजी आम्हाला मिळते, पण आता ज्याच्यावर फुलं आले ती फुलं पण गळून जातील. काय करायचं या पावसाला? हा, पर्याला पाणी बघा किती आहे ते, बघितलं? तुमच्याकडे पण पडतोय की नाही पाऊस? का इकडेच फक्त कोकणातच पडतोय? हा, <laughs> आता भात शेती काय होईल देव जाणे. हा, दिवाळीमध्ये भात कापायला होतो आणि अजूनपर्यंत हा पाऊस पडतोय. आता काय होणार ते भात सांगा बघू दे. हे वेलीवर आता फुलं आलेत, ही बघा, दाखवते दुसरं पण. हे बघा आता ही असं या पावसाने फुलं सगळी कुसून खाली पडणार होय की नाही. ही तेंडलीची फुलं आहेत, तोंडली. <laughs> भेंडीच्या झाडावरती पण किती फुलं आलेत बघा. मला तर या पावसामुळे ना सगळी ती फुलं खराब होऊन खाली पडून जातील. तुमच्याकडे पण असाच मोठा पडतोय पाऊस?